महाराष्ट्र सरकार त्यावेळेला आम्हा लोकांच्या हातात होतं आणि महाराष्ट्र सरकारचे त्यावेळेचे अर्थमंत्री असे उपमुख्यमंत्री त्यांना आम्ही सूचना दिली की जै शिक्षण संस्थेने एवढं मोठं काम केलं त्या कामामध्ये काम, हो काम करणाऱ्या या संस्थेचा सन्मान करायचा असेल तर महाराष्ट्र गव्हर्मेंटने या संस्थेला एक मोठी निधी द्यायला हवी आणि त्याची तरतूद बजेटमध्ये करा आणि बजेटमध्ये करून त्या ते पैसे द्यायची व्यवस्था करा हा माझा समना राज्य संघाचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी मान्य केला आणि बजेटमध्ये पाच कोटीची तरतूद केली आणि त्यापैकी तीन कोटी संस्थेकर वर्ग केलेले आहेत आणि ते राहिलेले दोन कोटी राज्य सरकारकडून येणं बाकी आहे आता तुझी फैलिशीची बदली पण दोन महिन्यांनी तुम्ही फैलशीची वजाल त्यानंतर ही राहिलेली जे काही रकम आहे त्याची जी काही पूर्णता आहे ती आपण वसूल करू आणि या कामाच्यासाठी तिचा उपयोग करून घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो